झाडाखाली थांबत जाऊ नका, नारळाच्या उंच झाडाखाली थांबत जाऊ नका, पाण्याच्या टाकीखाली थांबत जाऊ नका, मोबाईल टावरला हात लावून उभा राहू नका, लोखंडी पोलच्या बाजूला उभा राहू नका. या भागावर जास्त विजा चमकत्या आणि पडतात देखील. म्हणून माझी सगळ्याला विनंती, विजा कडकडायला लागल्या, आपला जो मजूर आहे, आपला जो कामगार आहे, त्यांना म्हणायचं सरळ घरी जा आणि स्वतःचा जीव वाचव. असं करून तुम्ही तुमचं विजेपासून संरक्षण करायचं. कालच आमच्या बाजूला डासाळा 13 किलोमीटर आहे, तिथे एक मुलगी कापूस लावत असताना विजा कडकडू लागल्या म्हणून ते झाडाखाली थांबल्याच्या नंतर त्यांच्या अंगावर वीज पडली आणि ती मुलगी दगावली. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की विजा कडकडत असताना झाडाखाली थांबत जाऊ नका, वाटल्यास घर जवळ करा आणि स्वतःचा जीव वाचवा. धन्यवाद. आणि आणखीन एक महत्त्वाचं सांगतो की 15 मे ते 30 मे दरम्यान समजा ही वांजोळ गाव आहे आणि याच्या बाजूला मंठा आहे बघा, तर जर वांजोळ्याला पाऊस पडला 15 मे ते 30 मे दरम्यान पुनर्वसनावर आणि तिकडं जर नाही पडला तर येणाऱ्या पावसाळ्यामध्ये इथं दररोज येत आहे पण त्या गावाला जातच नाही. अशी परिस्थिती दरवर्षी होते. म्हणून तुम्ही आता तुमचं लक्षात घ्यायचं, 15 मे ते 30 मे दरम्यान तुमच्या बाजूच्या गावाला जास्त पाऊस पडला ना त्या गावाला जास्तच पडणार आणि तुमच्या गावाला कमी पडला की तुम्हाला दर